डॉक्टर अनिलजी राठी साहेब, अध्यक्ष I M A Latur. चालक कार्यालयाच्या प्रांगणामध्येही आपण पार आपण या कार्यक्रमाला प्रारंभ करणार आहोत. सन्माननीय लातूर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक, राष्ट्रपती शौर्य पदकाने सन्मानित असलेले लोकप्रिय जिल्हा पोलीस अधीक्षक, राष्ट्रपती शौर्य पदक विजेते आदरणीय श्रीमान सोमयजी मुंडे साहेब यांचं आगमन या ठिकाणी झाले. त्यांचं आम्ही शब्द सुमनाने सहर्ष स्वागत करत आहोत. आदरणीय साहेबांना विनंती आहे की आपण मुख्य मंचावरती यावं. उपस्थित सर्व मित्र हो, मांगल्याची मांदियाळी, आश्वस्ततेचा प्रकाश, समृद्धीचा द्वार आणि त्यातून निर्माण होणारं चैतन्य निर्माण केलंय शहर पोलीस वाहतूक शाखा लातूर आणि पोलीस निरीक्षक श्रीमान गणेश कदम सर आणि त्यांच्या टीमनी या शिबिराचं ही अग्नी जीवनाचं चैतन्य प्रज्वलित करते. जोरदार टाळ्यांनी आपण एकदा या शिबिराचं उद्घाटन होतंय याची घोषणा टाळ्यामधून करूयात. आनंद के उस परिपेश में हम सब जीवन की चेतना को परमोच्च शिखर तक पहुंचाने की कामना करते हुए पुलिस के महकमे का एक सुंदर सा एक आगाज होने जा रहा है. रुग्ण सेवा की परिणति भली भांति आप लोग जानते हो, जिस परिप्रेक्ष्य में आप रहते हो उन्हीं के साथ और प्रेक्षागार में बहुत ही सुंदर व्यक्तिमत्व है. सन्माननीय सर्वांचं स्वागत करूया. आजच्या रविवारची प्रसन्न चित्त सत्ते यासाठी वृक्ष भेट देऊन आपण पायंडा केलाय. धन्यवाद सर, स्वागत करावं. धन्यवाद सर. यानंतर जे वैद्यकीय सेवा यासाठी इथं देण्यासाठी उपलब्ध आहेत ते मंचावरती उपस्थित असणारे इंडियन मेडिकल असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष, ज्येष्ठ नेत्ररोग तज्ज्ञ माननीय श्री डॉक्टर अनिलजी राठी साहेब यांचं स्वागत सहाय्यक पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा माननीय सौभाग्यवती प्रतिभाताई ठाकूर मॅडम यांनी करावं अशी विनंती करतो.
उपाध्यक्ष डॉक्टर अशोकजी पोद्दार सर, सचिव डॉक्टर आशिष चेपुरे सर आणि त्यांचे तज्ज्ञ डॉक्टर मंडळी. आपण आपण जर पाहिलं तर प्रत्येक दिवशी नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो यांचा जर अहवाल जर पाहिला आपण तर प्रत्येक दिवशी जवळजवळ सहा चारशे एकसष्ट लोकांची डेथ, मृत्यू हा अपघाताने होत आहे. आपण पाहिले की लातूर शहर जर पाहिलं तर सर्वात मोठी बाजारपेठ आहे ती गंजगोलाई बाजारपेठ आहे आणि ट्युशन एरिया की ज्या ठिकाणी सर्वात जास्त गर्दी होत असते.
निरीक्षक देडे साहेब यांचं स्वागत संपन्न झालं. शेळके सायली रामचंद्र हिला घेऊन मंचावरती यायचं. प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन आदरणीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करायचंय.
चित्रकलेमधला दुसरा क्रमांक जातोय कुमारी मंचावरती यायचंय. अनुक्रमे तीन तीन विद्यार्थी मंचावरती या. पहिला हस्ते त्याला सन्मानित करण्यात येतं. यानंतर यशवंत विद्यालय लातूर चित्रकला प्रथम विद्यार्थी चिरंजीव, द्वितीय क्रमांक अली मैनुद्दीन मनियार यांनी पाठीमागे यायचं लगेच. त्यानंतर तिसरा क्रमांक चित्रकलेमधला चिरंजीव मुख्य मंचावरती उपस्थित आहेत. त्यानंतर ज्ञानेश्वर त्यानंतर ज्ञानेश्वर विद्यालयाला आपण पाचारण करतो. चित्रकला प्रथम मध्ये कुमारी मुचाटे सलोनी ही विद्यार्थिनी मुख्य मंचावर यायची आहे, तिच्या मार्गदर्शकांनी यायचं आहे. द्वितीय पारितोषिक चिरंजीव यशराज संतोष शिखरे यांनाही मंचावरती यायचं आहे. तिसरं पारितोषिक द्वितीय आणि तृतीय कुमारी मुचाटे सलोनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे. चित्रकलेमधला सुंदर चित्र या विद्यार्थ्यांनी काढलेले आहेत. ज्ञानेश्वर विद्यालयाचे बेंबडे सर मुख्य मंचावरती उपस्थित आहेत. त्यानंतर कुमारी सय्यद अलवीरा अकबर चित्रकला तृतीय. यानंतर शिवाजी विद्यालय लातूर चित्रकलेचं प्रथम पारितोषिक जात आहे कुमारी शिंदे अनन्या दिनेश. चित्रकलेमध्ये द्वितीय, दुसरा आणि तिसरा. आणि मार्गदर्शक शिक्षक श्री तेजस शेरखाने, कुमारी चव्हाण कृष्णाई चंद्रकांत, कुमारी तृप्ती बलवंत. आणि तिसरं पारितोषिक जात आहे महादेव गायकवाड प्रथम, कुमारी पायल श्रीहरी सूर्यवंशी द्वितीय, कुमारी रेशमणी मंचावर यायचंय. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करावा. सड़क सुरक्षा की यही पुकार, बिना हेल्मेट सब बेकार, का जीवन ना छोड दे साथ, हे घोषवाक्य वाचतोय मी त्यांचे. पाळूया नियम रहदारीचा, करूया प्रवास सुखाचा, नाहीत कधी येईल काळ, सीट बेल्ट न चुकता बांधा, होणार नाही कोणताच वांदा, गाडी चालवण्याची करू नका घाई, घरी तुमची वाट पाहते आई, वाहन चालवताना करू नका घाई, माणसाचा जन्म पुन्हा मिळत नाही. झाले होते आपण मंचावरती यावा मांडवकर सर आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं आम्ही कौतुक करत आहोत जे इथं विद्यार्थी उपस्थित नाहीयेत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करावं. एक अतिशय सुंदर असा उपक्रम आपण केला आहे. धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्नाला तीन मिनिटांचा वेळ फक्त देण्यात आलेला आहे. आदरणीय व्यासपीठ म्हणून आपण सुरुवात करावी. मी
आज उपस्थित व्यासपीठावर उपस्थित आजचे अध्यक्ष, लातूरचे पोलीस अधीक्षक श्री सोमाजी मुंडे सर, उपाध्यक्ष श्री देवरे साहेब ॲडिशनल एस पी, I M एचे अध्यक्ष राठी सर, उपाध्यक्ष.
I am एचे सचिव डॉक्टर चेपुरे साहेब, मंचावर उपस्थित सर्व प्रतिष्ठित डॉक्टर्स, प्रतिष्ठित नागरिक, इथे जमलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि सर्वात महत्त्वाचे ज्याच्यासाठी आपण हा जो उपक्रम राबवत आहोत, ऑटो रिक्षा, काळी पिवळी टॅक्सी, ट्रॅव्हल्स चालक व इतर काही चिमुकलेही इथं मला दिसत आहेत. रक्षा सुरक्षा सुरक्षा अभियान हा मागच्या वर्षीपर्यंत एका आठवड्याचा अभियान असायचा. यावर्षी केंद्र सरकारने याला पूर्ण महिन्याभराचा एक अभिमान अभियान असं राबवण्याची आम्हाला सूचना दिलेली आहे. आता हे सूचना पूर्ण महिना राबवण्याची का दिलेली असली तर याच्या मागची याच्या मागची थिंकिंग थोडी समजण्याचं गरजेचं आहे. जर का कोण आपण जर का एखाद्या नागरिकाला विचारलं की बाबा आपल्या देशाचं सर्वात मोठं सुरक्षा चॅलेंज जर का कोणतं असेल, आव्हान जर का कोणतं असेल, तर कोणी म्हणेल की बाबा दहशतवाद आहे किंवा नक्षलवाद आहे किंवा पाकिस्तान अटॅक करू शकतं, ते एक सुरक्षा आव्हान आहे आपल्याला, किंवा चायना अटॅक करू शकतं. तर ज्यावेळेस आपण फिगर्स बघतो त्याच्याने आपल्याला भरपूर क्लॅरिटी येते. आपल्या देशाने अनेक असे युद्ध लढ लढलेले आहेत. अठ्ठेचाळीसची लढाई असेल, पंचा पासष्टची लढाई असेल, एकाहत्तरची लढाई असेल, कारगिलचं युद्ध असेल, म्हणजे हे सर्व युद्ध जर का तुम्ही ॲड केले आणि आपले किती जवान शहीद झाले याच्यामध्ये जर का तुम्ही याचा आकडा काढला, पूर्ण युद्धांमध्ये शहीद झालेले आहेत. आपल्याकडे अतिरेक्यांचं एक आव्हान आहे, नक्षलवादाचं आव्हान आहे. जर का याचा आकडा तुम्ही काढला की बाबा या अतिरेक्यांच्या हल्ल्यांमध्ये आणि नक्षलवादाच्या हल्ल्यांमध्ये आपले किती नागरिक आणि किती जवान शहीद झालेले आहेत, तर रफली वीस हजारचा काहीतरी आकडा आपला पूर्ण आता आपल्या इंडिपेंडन्स पासून ते आतापर्यंत आकडा येतो. पण तोच जर का आकडा तुम्ही रस्ता सुरक्षेच्या बाबतीत काढला तर आपल्या देशामध्ये प्रत्येक वर्षी, हे पूर्ण इंडिपेंडन्स पासूनचा फिगर नाही, प्रत्येक वर्षी आपल्याकडे दीड लाख लोक रस्त्यावर शहीद होत आहेत. रस्त्यावर शहीदच म्हणावं लागेल त्यांना. आपल्या जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासन पूर्ण क्राईम वर काम करत असतं आणि आपल्याकडे रफली वर्षाला तीस ते चाळीस मर्डर होत असतात. पण ज्यावेळेस तुम्ही हेच रक्षा आपल्या रस्त्यावर शहीद झालेल्या नागरिकांचा जर का तुम्ही आकडा काढला तर रफली तीनशे ते तीनशे पन्नास पर्यंतचा आकडा प्रत्येक वर्षी आपल्या रस्त्यावर काही नागरिक आपले आपण गमावतो.
जोरदार टाळ्याने आपण यांचं स्वागत करावं. धन्यवाद. डॉक्टर नंदकुमारजी डोळे, डॉक्टर सौ सुजाता अग्रवाल, डॉक्टर प्रमोद चिपुरे, डॉक्टर अझीम मशायक, डॉक्टर अनुप अग्रवाल, डॉक्टर इम्रान कुरेशी आणि उपस्थित सर्व पाहुण्यांना विनंती आहे की आपण फीत कापून या या सर्वांचं पुनश्च एकदा आम्ही अभिनंदन करत आहोत. एक अत्यंत सुंदर उपक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, याचा मनस्वी आनंदही होतोय. म्हणजे पोलीस खात्यामधला माणूस दडलेला माणुसकीच्या माध्यमातून जनसेवेसाठी किती तत्पर असतो. जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करावं. उद्घाटन त्या ठिकाणी.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस हा आपण पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत साजरा करत आहोत.
प्रत्येक वर्षी हा एक आठवड्याचा रस्ता सुरक्षा अभियान असायचा. यावर्षी आपण एक महिना पूर्ण हा राबवत आहोत. यामध्ये विविध उपक्रम आपण घेत आहोत. यामध्ये आज जो उपक्रम आम्ही राबवलेला आहे त्यामध्ये सर्व प्रोफेशनल ड्रायव्हर्स, टॅक्सी चालक असतील, काळी पिवळी, ट्रॅव्हल्स, मालवाहू वाहतूक हे इतर मंडळी आणि त्याचबरोबर ट्रॅफिक पोलीस या सर्वांचं आपण बेसिक आरोग्य तपासणी इथे आपण करत आहोत, ज्यामध्ये त्यांचं नेत्र तपासणी, त्याचबरोबर B M I, B P, E C G आणि इतर आपण इथं तपासणी करत आहोत, जेणेकरून अर्ली इंटरव्हेन्शन त्यांचं करणार कर, करता येईल आणि पुढे जाऊन कन्सल्टेशनही त्याच्यामध्ये करता येईल करता येईल.
उपस्थित आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आमचे सुलभ शौचालय चालवणारे सन्माननीय चौधरी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मध्यवर्ती बस स्थानकाच्या सुलभचे नियंत्रक चौधरी साहेब यांचे, चौधरीजी या दोघांचे मी स्वागत करतो. धन्यवाद.
त्याचबरोबर जे काही बेसिक आपण मेडिसिन्स ही इथे केमिस्ट मार्फतीने आपण देत आहोत. तर या पूर्ण उपक्रमामध्ये I M A association याने मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतलेला आहे, आम्हाला याच्यामध्ये मदत केलेली आहे. ट्रॅफिक ब्रांचने हा पूर्ण उपक्रम राबवलेला आहे. यात इथे मोठ्या प्रमाणात काही ड्रायव्हर्स इथं आलेले आहेत आणि याचा उप ते उपभोग घेत आहेत.
वतीनं स्वागत करण्यात येतं. साहेब, सन्माननीय गणेश कदम सर,
या पूर्ण रस्ता सुरक्षा अभियानामध्ये महिन्याभरामध्ये आपण विविध उपक्रम इथे राबवलेले आहेत, ज्यामध्ये जनजागृतीसाठी पथनाट्य असतील, चित्रकला स्पर्धा असेल.
मालवाहतूक संघटनेच्या वतीने स्वागत.
आज चित्रकला स्पर्धेमध्ये काही लहान मुलांना ज्यांनी उत्कृष्ट घोषवाक्य तयार केलेली आहेत आणि चित्र चित्र काही बनवलेले आहेत, पेंटिंग केलेले आहेत, त्यांना आपण त्यांचा इथं आपण गौरव केलेला आहे, सन्मान केलेला आहे. या पूर्ण महिन्याभरामध्ये असे अनेक उपक्रम आपण राबवत आहोत. यामध्ये सर्व नागरिकांना हेच आवाहन असेल की या रस्ता रस्ता सुरक्षा अभियानाच्या अनुषंगाने सर्वांनी ट्रॅफिक नियमांची जनजागृती आपल्या परिवारामध्ये, आपल्या जवळच्या नातेवाईकांमध्ये करावी आणि ट्रॅफिक नियमांचे पुरेपूर पालन पालन करावे.